तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
वाढदिवसाच्या पार्टीत दारू कमी पडली म्हणून दारूसाठी आग्रह करणाऱ्या मित्राला मित्रांनी चौथ्या मजल्यावरून फेकून दिल्याची धक्कादायक घटना विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली होती. तर या प्रकरणातील तिन्ही आरोपींना विठ्ठलवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत जय भवानी नगर चिंचपाडा येथे कार्तिक वायल नावाच्या तरुणाला राहत्या इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून त्याच्याच मित्रांनी फेकून दिल्याची धक्कादायक घटना घडली होती. कार्तिकचा बर्थडे सेलिब्रेट करत असताना दारू कमी पडली म्हणून कार्तिकने मित्र निलेश क्षीरसागर, सागर काळे तसेच धीरज यादव याला आणखी दारू पिण्याचा आग्रह केला. मात्र निलेशने तुला दारू जास्त झाली आहे, तू आता पिऊ नकोस असं म्हणून दारू पिण्यास नकार दिला. मात्र याच गोष्टीचा राग धरून कार्तिकने निलेशच्या डोक्यात दारूची बाटली फोडली. यामुळे आरोपी निलेश क्षीरसागर, सागर काळे तसेच धीरज यादव यांच्यात भांडण झालं. मात्र हे भांडण इतक्या टोकाला गेलं की अखेर आरोपी निलेश क्षीरसागर, सागर काळे तसेच धीरज यादव यांनी संगनमत करून कार्तिकला इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून फेकून दिल्याची फिर्याद नामदेव मारुती वायळ म्हणजेच कार्तिकच्या वडिलांनी केली. तर या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करत पोलिसांनी आरोपी निलेश क्षीरसागर, सागर काळे तसेच धीरज यादव यांना अटक केली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवल यांनी दिली.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आरे अपार्टमेंट चिंचपाडा येथे दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री बाराच्या नंतर कार्तिक वायाळ या मुलाचा बड्डे होता आणि त्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी त्याचे मित्र निलेश, सागर, धीरज असे जमलेले होते. चौथ्या माळ्यावरती त्यांची पार्टी चालू होती. त्या दरम्यान मयत कार्तिक वायाळ याने आणखी दारू पाहिजे असा त्याच्या मित्रांकडे आग्रह धरला, परंतु आपण जास्त पिलेलो आहे, अधिक दारू नको प्यायला, यासाठी त्यांनी त्याची समजूत घातली. परंतु त्या तो चिडला आणि त्याने निलेश याच्या डोक्यात दारूची बाटली मारली, त्याच्यातून तो जखमी झाला. त्या सदर घटनेबाबत ते कार्तिक याचे वडील नामदेव वायाळ यांनी तक्रार दिली आहे की तशी घटना घडल्यानंतर या तिघांनी मिळून त्या ने वा कार्तिकने निलेशला मारलं याचा राग धरून या तिघांनी त्याला चौथ्या माळ्यावरून खाली फेकून दिलं आणि त्याचा खून केलेला आहे. सदरबाबत वडिलांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिक तपास चालू आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.